क्या बात है! फक्त थोडीशा लहानशा टोकाची गरज होती.
अगे मा.
हा, लहानशा टोकाची गरज होती फक्त.
लागला का
माझे माय बाप हो, तुमच्या चरणावरती माझं डोकं आहे, माझे माय बाप हो.
हो ना.
मी काही वाईट बोलून गेली होती का?
नाही, नाही, नाही.
वाईट शब्दाचं गाणं म्हणून गेली होती का?
नाही.
नाही, पण अंगावर घेण्याची सवय खूप होऊन बसली आहे.
आगे मा.
हा, नाही, अंगावर घेण्याची सवय खूप होऊन बसली आहे. बकरी शेरों से लड़ने लगे म्हणते, एवढा शेर खान? नाही, एवढा शेर खान का? आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे तू खुद को समझता होगा तुर्रम खान. ओय शाहीर बागडेजी, ए, हो, सांगतो ना, त्यांची बंडी उला करतो त्याची, थांबा आता. हा, बकरी शेरों से लड़ने लगी म्हणत होता ना, बरोबर नाही? हा, बकरी शेरों से लड़ने लगी म्हणजे कसा दिसते ती शेर खानावानी?
बापरे.
बापरे, का पावाचा जसा लागला दिसते शेर खान. आणि शेर खान?
कोणता
खान.
Oh my God.
हा, शेर खान बालखान. हा, नाही, शेर खान बालखान. आणि म्हणून, अरे तू खुद को समझता होगा तुर्रम खान, पर मैं भी कोई कमजोर नहीं.
नहीं.
तू खुद को समझता होगा तुर्रम खान, बाल खान, तो मैं भी कोई कमजोर नहीं. अरे आई हूँ तुझसे मुकाबला करना इस बस्ती में.
हाँ।
आई हूँ तुझसे मुकाबला करना इस बस्ती में, तो मैं भी कुछ कम नहीं, तो मैं भी कुछ कम नहीं.
नाही, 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 नाही.
आणि म्हणून शब्दानी शब्दाची मर्यादा पाळणारे असते.
असते.
शब्दानी शब्दाची मर्यादा पाळणारे असते. शब्द जरी वाईट निघाला तर त्याची बदनामी झाल्यात असते.
क्या बात है!
शब्दांना शब्दाची मर्यादा पाळण्यात असते. एखादी शब्द जरी वाईट निघाला तर या जगामध्ये, या लोकांमध्ये त्याची बदनामी झाल्याशिवाय असते.
असते.
बदनामी होईल की नाही होईल? हा, का बोलला रे तो शाहीर, का बोलले ते शायरी? तसं नाही. समजलं का? बंडी मागवता म्हणजे उभ्यानं मागव, उभ्यानं मागवता येते? अ? हे डाक बंगल्या फिरल्याचे ठेकेदाराले विचारते, का म्हणत होते?
काय गं?
का म्हणत होते?
काय?
ते डाक बंगल्यापासून बिचारे ठेकेदार पाहासाठी आले, गमत, अशीच गमत पाहासाठी आले का?
अगे बाय.
हा ना, अशीच गमत पाहासाठी आले का? बंडी मागवाले, एवढा शौक आहे बंड्या मागवाचा?
अरे देवा.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे मी करतो याले गरम, काऊन पडते थंडा?
थंडा.
ज्ञानानं, मी करतो ज्ञानाने गरम, हा काऊन पडते थंडा?
थंडा.
थंडा नको पडू का जरा?
थंडा, थंडा, कूल, कूल.
समजलं का? हा? अना फुटून गेला का तुझा या ज्ञानाचा हंडा?
ओके मा.
आता म्हणते कोंबड्याचं गाणं, मला कोंबड्याचा गाण्याचा उदाहरण तर समजून जा पहिलं. का समजला का तुले?
थंडा.
नाही का समजलं? पाहुणे आले होते चार, तिथं ताट केले तीन.
तो चौथा पोटभर जेवला, मग कोणते ताट सांगले, कोणता पाहुणा सांगला?
कोणते?
नाही, कोणता पाहुणा सांगला, ताट कोणते सांगले जी? ते चार पाहुणे कोणते सांगले?
कोणते?
तो चौथा पोटभर जेवला, तो चौथा पोट काय झाला मग ते काम नाही सांगलं?
नाही हो, नाही, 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 नाही.
तो पोटातला गोळा सांगते, पोटातला गोळा होय का? हे पोटातला गोळा होय का तो?
अरे देवा.
ना उभ्यानं बंडी माकवतो म्हणते, उभ्यानं बंडी माकवतो. तर त्या बंडीला सांडे गिंडे आहे का? का नुसती बंडीच आहे खाली रिकामी? रिकामी बंडी राहील का?
नाही आहे हो, नाही आहे.
ओ बंडी माकव्या शाहीर. हो. हो तर सांगतो ना, कुचाय पाहतो ना किती लंबा आहे तर कुचा थांबणं.
आगे माय कामा.
ज्ञानाचा कुचाने बंडी माखवतो म्हणते.
मा बाई, सप्पा कुचा झिजलाय.
हो, त्या कुचाला जरी मोलमाल करून नाही फेकून गेलं का नाही, तर नावाची सोनू नाही झालं म्हणते तर. त्या कुचाले तुझ्या जरी मोलमाल करून नाही फेकलं तर नावाची सोनू नाही झालं म्हणतो तर. वा रे वा, का धमक्या चमक्या या सोनू नाही सांगत, सांगून ठेवतो. समजलं का? या धमक्या चमक्या सोनू नाही सांगायचं. हा, वा रे वा, बोलणं म्हणजे बोलणं, सांगणं म्हणजे सांगणं शायरी होतं का? माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर बरोबर ढंगानं जमत नाही न मग सांगता किती? हे सांगता किती? एवढ्या मुजेला कोण ऐकन तुमच्या? अ? वा रे वा, तुमची शायरी. समजलं का? माझे माई बाप हो, ऐका माझ्या गाण्याची दुय्यमी तर्ज काय म्हणते. हो.
अरे वा.
हा.
आणि म्हणून अरे कच्ची कली हूँ कंवारी हूँ मैं. हो.
अरे.
अरे कच्ची कली हूँ कंवारी हूँ मैं, लाखों परे पर भारी हूँ मैं.
कच्ची कली कंवारी हूँ मैं, लाखों परे पर भारी हूँ मैं.
अरे कच्ची कली हूँ कंवारी हूँ मैं, लाखों परे पर भारी हूँ मैं.
कच्ची कली कंवारी हूँ मैं, लाखों परे पर भारी हूँ मैं.
मेरे माही को लगता न दाग है, मेरे माही को लगता न दाग है. अरे मेरे माही को लगता ना दाग है. जब तेरी जवानी आग है.
आग है.
क्या बात है. जब तेरी जवानी आग है, तो मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है, तो मेरी जवानी चिराग है.
तेरी जवानी आग है, मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है, मेरी जवानी चिराग है.
तेरी जवानी आग है, तो मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है, तो मेरी जवानी चिराग है.
तेरी जवानी आग है, मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है, मेरी जवानी चिराग है.
अरे कच्ची कली हूँ, कंवारी हूँ मैं, लाखों परे पर भारी हूँ मैं.
कच्ची कली कंवारी हूँ मैं, लाखों परे पर भारी हूँ मैं.
अरे कच्ची कली हूँ, कंवारी हूँ मैं, लाखों परे पर भारी हूँ मैं.
कच्ची कली कंवारी हूँ मैं, लाखों परे पर भारी हूँ मैं.
मेरे भाई को लगता ना दाग है, मेरे भाई को लगता ना दाग है.
अच्छा.
अरे मेरे भाई को लगता ना दाग है.
आई
क्या बात है.
जब तेरी जवानी आग है.
आग है.
Oh my God.
जब तेरी जवानी आग है, तो मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है, तो मेरी जवानी चिराग है.
तेरी जवानी आग है, मेरी जवानी चिराग है. तेरी जवानी आग है, मेरी जवानी चिराग है.
आणि म्हणून अरे हे लोक ठोकती बोंबा. अरे हे लोक ठोकती बोंबा, न गावात नुसता हा शोभा.
हे लोक ठोकती बोंबा, गावात नुसता हा शोभा.
अरे हे लोक ठोकती बोंबा, न गावात नुसता हा शोभा.
हे लोक ठोकती बोंबा, गावात नुसता हा शोभा.
हा मस्तीचा गाऊन दाटला, हा मस्तीत काहून दाटला.
कोण, कोण, कोण?
हा, सांगतो ना का? अन हा हा मस्तीत काहून दाटला.
हाय दैया, मार डाला रे.
अशी कशी ते बंडी बिना सांड्यानं राहील?
आई गो.
बंडी बिना सांड्यानं चालेल का? अरे बंडी माकवतो, कुचा माकवतो, कुचा केवढा काय? ज्ञानाचा कुचा?
लहानसाच आहे हो.
ज्ञानाचा कुचा का? आणि म्हणून अन हा हा मस्तीत काहून दाटला.
हाय दैया.
आणि म्हणून अन याच्या नाकामध्ये टोचतो.
टोचतो.
याच्या नाकामध्ये टोचतो. अन त्या सांड्याच्या अन धरून याला कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, अन धरून याला कुटवतो.
अरे याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुटवतो.
याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुटवतो.
अरे याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो. चांगली कुटव त्या सांड्याने.
हा, तुटकाम साहेब ठेकेदार हिकेवाळा, तुटकाम साहेब ठेकेदार हिकेवाळा. कुणाकडे आजी तुटकाम साहेब? हा, तर मग या साहेबांनी सांडा घेऊन आणला.
आगे बा, कोणता सांड्या?
सांगू? तुला आकाशात सांगतो ना का, तू काऊन लपलप
का सांगू बाई, तो सांड्या मोठा बदमाश होता व.
एवढा बदमाश का केलं वा?
अव, सगळा माझा गहू खाल्लं, सगळी पोपट खाऊन टाकली.
बापरे, एवढा खराब होता तो सांड्या.
बाई, काय सांगू बाई, माझ्या वालाच्या शेंगा खाल्लं व.
आणि नाही का, त्या कापसाच्या बोंड्या बोंड्या खाल्ली.
आगे मा.
ते सारं जाऊ द्या, ते सारं जाऊ द्या, मा सर्व मका खाऊन टाकला बांधीभर.
याचाच बाकी होता ना.
मका खाल्ला म्हणजे मा काकाचा.
हा.
आणि मग या मा दोन बहिणी म्हणू लागल्या. एक म्हणते मा घरच्या शेंगा खाल्ल्या वालाच्या, दुसरी म्हणते मा कापसाच्या बोंड्या खाल्ल्या.
हा. हा.
आणि अजून म्हणते सुनीता ताई, माझ्या घरचा कापूस खाल्ला, माझ्या घरचा चणा खाल्ला. वा रे वा सांड्या.
अव, ते जाऊ दे.
हा.
माझ्या बांधीतला बाई एवढ्या लाल लाल मिरच्या खाल्ला व.
काय लाल लाल मिरच्या खाल्ल्या
झाली असेल सांड्याची.
मस्त आग झाली.
एवढा सांड्या बदमाश होता तो.
त्याले बाई झेंडू बाम लावून दिली.
हा, माय नातवा एवढा बदमाश का करशील तू? मग त्या तुडकाम साहेबाने त्याचा उपाय केला.
कसा?
हा, त्या तुडकाम साहेबाने त्याचा उपाय कसा केला?
कसा?
हा, मग त्याचे चारही पाय बांधले.
कशाने?
ज्ञानाच्या रश्श्याने.
असं?
त्याचे चारही पाय बांधले. मग अनुभवाचा चिमटा घेतला आणि भक्तिरूपी व्यसन आणली.
असं?
हो, शाहीर साहेब.
नाही साहेब.
गोऱ्याला चिमटा लावला.
अनुभवाचा चिमटा आणला शाहीर मान्यवरजी. जसं तुमच्या गाण्याला आधार आहे तसं माझ्या गाण्याला सुद्धा आधार आहे. मी अंगाला लावून घेत नाही, तुम्ही सुद्धा अंगाला लावून घ्यायचं नाही, कारण हे शायरी आहे, तुम्हाला माहित आहे. मग शाहीर मान्यवरजी मोठे बाकी पाहिजे टुकुर टुकुर. अरे टुकुर टुकुर देखते हो क्या?
हाय गो.
टुकुर देखते हो क्या? आके तेरी चेहरा तेरा, आके तेरी चेहरा तेरा.
टुकुर टुकुर देखते हो क्या? अरे टुकुर टुकुर देखते हो क्या? अरे आके तेरे मर जाएंगे, आके तेरे मर जाएगा.
टुकुर टुकुर, ओहो टुकुर टुकुर, आहा टुकुर टुकुर, ओहो टुकुर टुकुर, ओहो टुकुर टुकुर देखते हो क्या? ओए टुकुर टुकुर देखते हो क्या? ओए आके तेरी चेहरा तेरा, आके तेरी चेहरा तेरा.
टुकुर टुकुर देखते हो क्या? अरे टुकुर टुकुर देखते हो क्या? आके तेरे मर जाएगा, आके तेरे मर जाएगा.
हो, तर मग काय केलं बाई, त्या भक्तिरूपी व्यसन आणली आणि धरून ते व्यसन टोचवली सुनीता.
आई ग.
हा. आणि मग त्या अनुभवाच्या चिमट्यानं धरून दाबलं बाई.
मार डाला रे.
हा? मग तो सांड्या कसा बोंबले?
कसा, कसा?
हा?
अंबा.
माय, कोणती सांडी होय वा?
हो, सांडी.
माय, माय, कोणती देवगाय हो बोंबली?
अव देवगाय नव्हे ते.
देवगाय ए, देवगाय नव्हे, तो सांड्या बोंबलला.
ते नव्हे. कोतगाय हो, कोतगाय.
हा, तो सांड्या पाय, तो सांड्या असा बोंबलला. मग आता त्याच्या वेदना त्याला माहित नाही का? मग कायले मस्त्या करायला जावं, कायले मुजरा करावं मग? आणि म्हणून आता याच्या नाकामध्ये टोचतो.
कोणाच्या वा?
त्या सांड्याच्या.
असं?
आता याच्या नाकामध्ये टोचतो.
टोचतो.
अन धरून याला कुठं, याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुठं.
अरे याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो.
हो. आहा हा.
अरे याच्या नाकामध्ये टोचतो, धरून मी कुटवतो, याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे.
सांडल बांधासाठी.
दोर आणली का? हा, बरं, धरून ठेव त्या दोराले.
चांगली बांधजो बरं.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे मी ही नात एकाएकी कोणाशी जोडत नाही.
अरे वा.
अरे मी ही नात एकाएकी कोणाशी जोडत नाही. जो बेअर्थानी बोलला त्याला ताणल्याशिवाय सोडत नाही.
Oh my God.
मी ही नात एकाएकी कोणाशी जोडत नाही. समजलं का? मी ही नात एकाएकी कोणाशी जोडत नाही. जो अपशब्दामध्ये जरी बोलला तर त्याला ज्ञानाच्या कनपटीला मारल्याशिवाय राहत नाही.
राहत
समजलं का? हा. आणि म्हणून समजलं का? आणि म्हणते गोष्ट आहे, गोष्ट आहे ते झगड्याची.
झगड्याची.
कोणती गोष्ट झगड्याची करून गेली ती माझी माई बाप हो.
कोणती?
हा, का वाईट बोलून गेली होती ती मी?
हा.
हा, मग हा दुय्यम, मग दुय्यम होईल कशी?
कशी?
हा? मग दुय्यम खाना खाण्याची होईल कशी?
कशी?
पहिल्या राऊंडची मानकरी मी आहे.
हा.
समजलं का शाहीर मान्यवरची? पहिल्या राऊंडची मानकरी मी आहे. मी जरी बोलीनच नाही तर दुय्यम रंगल का? हा, कार्यक्रम रंगतीला मजा येईल का? पण काय अपशब्दामध्ये बोलून गेली का जी? काही वाईट शब्दाचं गाणं तरी बोलली होती का?
नाही, नाही.
पण नाही, अंगावर घेवाची सवय होऊन बसली आहे. हा, आणि म्हणून मला म्हणायचं आहे, अरे ये पहली बार नहीं, कई बार तुझसे पड़ गया पाला.
पाला.
ये कोई पहली बार नहीं, कई बार तुझसे पड़ गया पाला.
पाला.
अरे तू होगा, अरे तो होगा तुर्रे वाला, ए, तू होगा तुर्रे वाला, तो मैं भी हूँ पंचशील की रानी. ओए, तू होगा तुर्रे वाला, तो मैं भी हूँ पंचशील की रानी. अरे तू क्या मेरा उखाड़ लेगा?
क्या?
ए, ज्ञानाचा तू काय उखाडशील?
उखाड़ लेगा?
ए?
Oh my God.
क्या मेरा उखाड़ लेना?
उखाड़ लेना.
समजलं का? ज्ञानानं अपशब्दानं बोलणार आहे.
क्या उखाड़ लेगा?
नाही हो धाक, नाही धरारा, कैसा फिरतो वारा वारा.
नाही हो धाक, नाही धरारा, कैसा फिरतो वारा वारा.
त्याला नाही हो धाक, नाही धरारा, कैसा फिरतो वारा वारा.
अहो, नाही हो धाक, नाही धरारा, कैसा फिरतो वारा वारा.
काही केल्यानं ऐकत नाही, कुठंही खातो हा चारा.
काही केल्यानं ऐकत नाही,
अरे काही केल्यानं ऐकत नाही, कुठंही खातो हा चारा.
काही केल्यानं ऐकत नाही, कुठंही खातो हा चारा.
पहिल्या राऊंडपासून अशी शायरी, मर्दासारखा मर्द, होटावर मिशा आहेत ना?
मिशा.
हा? मर्दासारखा मर्द आणि होटावर मिशा, मग मर्दानी शायरी झाली पाहिजे का नाही? झाली पाहिजे का नाही मर्दानी शायरी? होटावर मिशा, तुम्ही जात मर्दा तर मर्दासारखी शायरी करा. समजलं का? नाही तर वा रे वा. ओव्या गाव ते ओव्या ते लेकरं झोपवाले आला.
अरे देवा.
काय पाणी मारायला काय तर? मग शायरी मर्दानी झाली पाहिजे, शायरी मर्दानी झाली पाहिजे. समजलं का? नाही, शायरी मर्दानी झाली पाहिजे. आणि म्हणून आणि म्हणून मला म्हणायचं आहे, शाहीर बागडेजी, तेरी धमकी से डर जाऊं ये मेरा काम नहीं.
नहीं.
तेरी धमकी से डर जाऊं ये मेरा काम नहीं. अगर इस बस्ती में तुम्हें चक्कर ना लगवाऊं तो सोनू मेरा नाम नहीं.
अरे वाह.
इस बस्ती में अगर तुम्हें चक्कर ना लगवाऊं तो सोनू मेरा नाम नहीं. काय पहिली गंमत होय का तुमच्या बरोबर? या स्टेजवर तुमचा दुसरा वर्ष होय ना?
असं?
माझा सोडा, पण पुढच्या वर्षी आणखी तुम्हाला इथं आमंत्रित केलं पाहिजे कार्यक्रमासाठी.
हा.
समजलं का? समजलं का? अशी दुय्यम करा. समजलं का? पुढच्या वर्षी तुम्हाला आणखी इथं बोलवलं पाहिजे. माझं सोडा, तुम्ही आपलं पहा.
का हो?
या ठिकाणी आणखी तुम्हाला बोलवलं पाहिजे.
Oh my God.
शायरी अशी झाल्या पाहिजे. आणि म्हणून नाही हो धाका, नाही दरारा, कुठंही खातो हा चारा.
नाही हो धाका, नाही दरारा, फिरतो कसा वारा वारा.
काही केल्यानं ऐकत नाही, कुठंही खातो हा चारा.
हो, काही केल्यानं ऐकत नाही, कुठंही खातो हा चारा.
काही केल्यानं ऐकत नाही.
नाही, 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 नाही.
काही केल्यानं ऐकत नाही.
नाही.
कुठंही खातो पहा.
काही केल्यानं ऐकत नाही, कुठंही खातो हा चारा. ओ, काही केल्यानं ऐकत नाही, कुठंही खातो हा चारा.
मला पाहून कैसा पट सुटतो हो.
हाय दैया.
अगं मला पाहून कैसा पट सुटतो हो.
हाय
आणि म्हणून आणि बिलकुल हलक्यानं.
कसं?
याच्या नाकामध्ये टोचतो.
आई गो.
याच्या नाकामध्ये टोच
होते ना, होते होते.
अन धरून याला कुठं, याच्या नाकामध्ये टोचतो, अन धरून याला कुठं.
याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो.
याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला कुटवतो.
याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो. याच्या नाकामध्ये टोचतो, धरून याला मी कुटवतो.
ओहो, मग जेव्हा.